आपल्याला जे फुलं मंत्रपुष्पांजलीचे मिळालेले आहे, कृपया खाली पडणार नाही ती दक्षता घ्या. वर्षभर बाहेर कृपया नाही हो.
ओंकारा पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा उकार मृतवर्ण रक्षसी अखिल चराचरा ओवाळू आरती श्री गणपती ओम. तू सकल जगमकारा अनंत शरणागत या दासा तव पती थारा ओ आरुपती ओंकारा. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे कसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही प्रवाही ते तू भक्ता लागे पावती लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक.
आपण केले पाहिजे. पण आम्हाला असा अनुभव आलेला आहे की असा नसणार आहे. श्री क्षेत्र पीठाधीश श्री परमपूज्य
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जे सेवेकरी आहेत, म्हणजे जुने सेवेकरी आहेत, श्रीयुत किशोर यशवंत, त्याला कार्यालय खातं जे असतं म्हणजे संरक्षण खातं भारताचं खूप महत्वाचं खातं.
स्वामी समर्थांचं केंद्र होतं, तिथे मी जात होतो. तिथं बऱ्याच वेळा अन्नदानाचे पण कार्यक्रम व्हायचे. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की त्यामध्ये माझे वडील ज्ञानेश्वरी पारायण करतात, त्यामुळे न कळत लहानपणापासून दररोज घरी हरिपाठ ते म्हणत होते. त्या हरिपाठाचाही संस्कार आमच्यावर झालेले आहेत. त्यामुळे न कळत आम्ही अध्यात्माशी जोडले गेलेलो आहोत. आणि जसं जसं मी मोठा होत गेलो तसं तसं जाणवतं की माणसाच्या आयुष्यामध्ये म्हणतो की संकट म्हणण्यापेक्षा अडचणी भरपूर आहेत. माणूस हा भावनिक प्राणी आहे, सामाजिक प्राणी आहे. प्रत्येकाला लहानपणापासून वेगवेगळ्या मनामध्ये इच्छा असतात, काही पूर्ण होतात, काही पूर्ण होत नाहीत. परंतु नेहमी आत्म्याचा भाव आपल्या किंवा सांगितलं जातं की 84 लक्ष योनीनंतर मानवी जन्म मिळालेला आहे, अमूल्य आहे.
आपला प्रवास हा स्वकडून परमात्म्याकडे होणार आहे. तो कसा होणार आहे? सेवा हा एकमेव मंत्र आहे. कारण आपण आता बऱ्याच वेळा पाहतो की प्रत्येकाची इच्छा असते की भरपूर पैसा कमावा, परंतु ज्यांनी ज्यांनी भरपूर पैसा कमवला, कोट्यावधी किंवा हजारो अब्ज पैसे ज्यांच्याकडे आहेत, त्यांनी नंतर.